जव्हार हादरलं! सहा घरांची कडी कोंडा फोडून चोरट्यांचा धुमाकूळ, नागरिक दहशतीत, पोलिसांचा कसून तपास सुरू. जव्हार शहरालगतच्या जांभूळविहीर व सनराईज नगर मोर्चा परिसरात काल रात्री अज्ञात चोरट्यांनी अक्षरश धुमाकूळ घातला. अवघ्या एका तासाच्या आत तब्बल सहा घरांची कडी कोंडा फोडून संपूर्ण शहराला दहशतीत ढकललं. कामानिमित्त घराबाहेर गेलेल्या कुटुंबांच्या रिकाम्या घरांना टार्गेट करत चोरट्यांनी दरवाजे फोडून टाकले. पण धक्कादायक बाब म्हणजे घरातून एकही वस्तू चोरली नाही. त्यामुळे शहरात चर्चेचा भडका उडाला आहे. चोरट्यांनी फक्त जागेची पाहणी, सर्वे केली का? मोठा डाव टाकण्यासाठी ही फक्त चाचपणी होती का? पुढे मोठं वाहन आणून सर्व माल लंपास करण्याचा कट होता का? नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून प्रत्येकाच्या मनात आज सर्वे, उद्या हल्ला असा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान, या प्रकरणाची नोंद जव्हार पोलीस ठाण्यात करण्यात आली असून निरीक्षक मुर्तडक साहेब, सोनवणे साहेब तसेच संपूर्ण पोलीस पथक कसून तपास करत आहेत. चोरट्यांचा माग काढण्यासाठी पोलिसांनी गुप्त जाळं पसरवलं आहे आणि सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. जव्हारकरांनो, सजग राहा. कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलीस ठाण्याशी संपर्क साधा. इंडिया न्यूज 28 साठी कोऑर्डिनेटर फैजान खानच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्टर.